ठीक आहे, जिथं हत्या झाली आहे तिथं तर पुरावे त्या मारेकऱ्यांनीच तयार केलेले आहेत.
हा.
वाल्मिक कराडच्या संदर्भात सीडीआर, कॉल डिटेल्स, फोरेन्सिक अहवाल सगळे आलेले आहेत. विष्णू चाटे हा वाल्मिक कराडचाच ऑपरेटर म्हणून काम करायचा आणि यांच्याकडनं, या सुदर्शन घुलेच्या टोळीकडनं तो करायचा.
काम करून
पण हा जो फरार आहे एक आरोपी krishna andhale, सहा महिने झाले फरार, तुम्ही प्रश्न विचारला नाही, हा अजून का सापडत नाही पोलिसांना?
नाही, आम्ही तर प्रश्न वारंवार विचारला, पोलीसच आम्हाला म्हणत होते की तुम्हाला काही सुगावा लागतोय का, तर आम्हाला काय ते काम नाही त्यांना शोधाशोध करायचं, पोलीस देखील शोधतायत, परंतु या कृष्णा आंधळेपासून आमच्या कुटुंबाला धोका आहे.
हा हा हम्म हम्म
म्हणून सोळा तारखेला आम्ही रीतसर निवेदन देऊन एक रास्ता रोको करतोय.
हम्म
मी, वैभवी आणि कुटुंबीय आम्ही रस्त्यावर बसणार आहे.
हम्म
जोपर्यंत krishna andhale आमच्या समोर आणत नाही यंत्रणा तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत कुठल्याच कंडिशनवर.
हम्म
हे आम्ही निवेदन.
तुम्हाला असं का वाटतं की कृष्णा आंधळेला फरार केलं गेलंय?
असं का वाटतंय त्याचे कारण असे आहेत की माझ्याकडे आता पुरावे आहेत, परंतु ते पुरावे ज्यावेळेस सिद्ध होतील त्यावेळेस त्याला पुरावे म्हणलं जात आहे.
हम्म हम्म
तर कृष्णा आंधळेचे जे काही इथले गुन्हेगार आहेत, मित्र कंपनी त्याचे, तर ते थोडंसं तोंड काढू लागलेत रील्सच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून किंवा चर्चा या बाबतीतली.
हम्म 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 हम्म
म्हणून मला हा निर्णय घ्यायचा आहे.
हम्म
आणि जो फरार आरोपी आहे तो कुठंतरी ह्यांच्या शंभर टक्के हे जे आरोपी आहेत बाकीचे ह्यांना सहकार्य करणारे त्यांना शंभर टक्के माहिती आहे तो कुठं आहे.
हम्म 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 हम्म
म्हणून आम्ही हे पाऊल उचलणार आहेत आणि तो कुठं आहे हे प्रश्न यंत्रणेचा आहे, त्यांनी तो शोधून आम्हाला न्याय द्यावा आणि त्याला लवकरात लवकर सगळ्या जिल्ह्यामध्ये त्याची धिंड काढून त्याला अटक करा.
धनंजय देशमुख, मला आणखीन एक प्रश्न विचारायचा आहे की बीडचे तत्कालीन पी आय महाजन त्यांची तडकाफडकी बदली झाली, त्याच्यानंतर दुसरा P S I Rajesh Patil हा त्यामध्ये कटातही असू शकतो, त्याला निलंबित केले गेलं. त्याचबरोबर अविनाश बारगळ जे तत्कालीन एस पी होते बीडचे, त्यांची बदली झालेली आहे. अनेक असे जण आहेत की ज्यांनी आरोपींना फरार असताना मदत केलेली आहे. मुळात सुदर्शन घुलेपासून सुधीर सांगळे आणि वाल्मिक कराड, विष्णू चाटे हे ज्या पद्धतीनं फरार झाले त्यांना असा एक संशय येतोय की यंत्रणा कुठेतरी यांना पाठीशी घालत होती की काय, सुरुवातीला तसं दिसलं. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की हे बाकीचे जे लोक आहेत मदत करणारी, ज्यांना चौकशीला बोलावलेलं आहे, ज्यांच्यावरती डिपार्टमेंटल ऍक्शन घेतलेली आहे, त्यांना सह आरोपी करा अशी मागणी होती, त्याविषयी सरकार काय म्हणतंय? तुम्ही देवेंद्र फडणवीसांना इतक्यांदा भेटलात, राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत, कधी तुम्ही हे सह आरोपीचं काय हा प्रश्न विचारला नाही?
आता ह्याच्यासाठी मी स्पष्ट बोलतो की ह्याच्यासाठी लवकरच येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसात हे चित्र सगळं स्पष्ट होईल आणि ते झालंच पाहिजे.
हम्म
त्याच्यासाठी सुद्धा आम्ही परफेक्ट नियोजन केलंय. नियोजन असं आहे की ह्या लोकांना असं वाटायला की म्हणजे आपण एवढं मोठं काम केलं या गुन्हेगारांना सांभाळलं, गुन्हेगारांना पैसे दिले किंवा गुन्हेगारांना फरार करण्यात मदत केली, गाड्या दिल्या, तरी पण आपण सेफ आहे, बाहेर फिरतोय.
हम्म हम्म. हम्म. हम्म.
परंतु त्या तो त्यांचा गोड गैरसमज आहे. त्यांना शिक्षा होणार, कशाखाली होणार, कुठल्या कलमाखाली होणार. मी तर असं सांगितलं होतं सी I डीला की ज्या आरोपींना ह्यांनी फरार केलंय, ज्या आरोपींना ह्यांनी मदत केली, त्या सगळ्या लोकांची नावे जाहीर करा, पब्लिश करा, मग त्याच्यावर काय निर्णय घ्यायचा आहे ते का कायदेशीर करता येईल, परंतु नावं जाहीर करा.
हम्म. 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 हम्म.
परंतु आता मी अशी मागणी केलेली आहे मागच्या काही दिवसात, ह्या लोकांची नावं तर जाहीर कराच, परंतु त्यांच्याकडे पुरावे आहेत, यांना कायद्याचा कचाटा दाखवा आणि ह्यांना असं दाखवून द्या की तुम्ही चुकीच्या कामाला जर मदत केली असेल तर तुम्हाला शंभर टक्के त्याच्यातून काय शिक्षा मिळते किंवा काय होतं हे त्यांना कळलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
तरच इथून पुढे जे काही अशा घटना घडतील त्याला हे लोक मदत करण्यास थांबतील.
धनंजय देशमुख, मी तुम्हाला हा प्रश्न यासाठी विचारतो की या प्रकरणाला आधी जातीय रंग सुद्धा देण्याचा प्रयत्न झाला की मराठा विरुद्ध वंजारी, कारण आरोपी हे सगळेच वंजारी आहेत, वाल्मिक कराडपासून सगळेच, संतोष देशमुख मराठा समाजाचे आहेत.
हा,
खरंच यामध्ये जातीय रंग असेल का? संतोष देशमुख यांना किंवा त्यांच्याकडनं असं काही झालंय का की ही वंजारी टोळी आहे जी मी मराठा आहे म्हणून मला त्रास देते किंवा मागे लागते, किंवा संतोष देशमुखांकडनं गावकऱ्यांकडनं वंजारी टोळी आहे म्हणून यांच्या मागे लागा, असं काही झालं होतं?
आपल्याकडून असं काहीच झालं नाही, परंतु समोरच्यानं हा एक गरीब सरपंच आहे, हा आपलं काहीच वाकडं करू शकणार नाही, आणि वरचा जो मोरक्या होता मेन आरोपी, त्यांनी स्पष्टच सांगितलंय ना फोनवर की जो आडवा येईन त्याला संपवून टाका किंवा जो आडवा येईन त्याला आडवं करा.
हम्म हम्म हा हम्म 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 हम्म
तर त्याची त्यांची हीच हिंमत झाली त्याच्यामुळं, आणि त्यांनी कदाचित काही जातीय वगैरे डोक्यात धरून हे केलंय तर तो त्यांचा प्रश्न आहे किंवा त्यांनी ते तसं नियोजन लावलं.
हम्म हो, नामदेव शास्त्रींनीच बोलले जातीय रंगाविषयी, दुसरं कोण पाहिजे, तेच बोलले.
हा हा कारण एखादी एखादी जात भावनिक करून एखाद्या जातीला विनाकारण एखाद्या अमानुष कृत्याच्या विरोधात उभा करायचा त्यांचं षडयंत्र असं आहे.
पण मग हाच विषय मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा मस्साजोगला येऊन केला.
बरोबर आहे.
मग मनोज जरांगे पाटलांचं चुकलं नाही याला जातीय रंग देताना?
नाही, जातीय रंग दिलाच नाही मुळात कोणी, आरोपीनं दिलाय का नाही हे आता त्या तपासामध्ये सगळं कळेल.
अच्छा, बर.
परंतु दादांनी अन्यायच जिथं झालता तिथं येऊन त्यांना सात तास बसावं लागलं.
हम्म
दुर्दैव असं की एफ आय आर देखील होत नव्हता.
हम्म
आदरणीय मनोज दादा यांनी एफ I R करण्यासाठी आले, अजिबात नाही, एफ आय आर होत नव्हता.
म्हणजे मनोज जरांगे पाटील यायच्या आधीपर्यंत एफ आय आर नव्हता?
हे सगळे आंदोलन जे बसलेले लोक आहेत त्यांना उठवण्याच्या मागं होते, त्यांना टार्गेट होते.
अच्छा,
प्रत्येक S P, additional S P हे लोक बाजूला फोनवर जाऊन ह्या आरोपी आहेत जे मूळ
एक मिनिट, इथं मी तुम्हाला अडवतो. नऊ डिसेंबरला हत्या झाली, बरोबर आहे?
हा हा
आणि एफ आय आर दाखल झाला दहा तारखेला झाला.
दहा तारखेला. दहा तारखेला संध्याकाळी झाला.
दहा तारखेला संध्याकाळी झाला.
जवळपास आठच्या सुमारास.
आणि मनोज जरांगे पाटील हे दहा तारखेलाच आले.
हा, दहा तारखेला आले.
दुसऱ्या दिवशी कळल्याबरोबर.
दिवशी कळाल्याबरोबर.
बर बर म्हणजे मग एफ आय आर सुद्धा उशिरा दाखल झाला.
एफ आय आर उशिरा दाखल झाला.
आणि तो जो खंडणीचा एफ आय आर आहे सहा तारखेच्या घटनेवरचा, तो तर किती?
बारा तारखेला झाला. बारा तारखेला झाला. अकरा का बारा तारखेला?
हा, अकरा तारखेला झाला, म्हणजे दोन दिवसांनी.
बारा तारखेला झाला अट्रॉसिटीचा.
अॅट्रॉसिटीचा ते कलम लावली.
तर ही यंत्रणा आहे आपली, म्हणजे त्यात मी पहिल्या
म्हणजे याच्यामध्ये मग केज पोलीस स्टेशन पूर्ण इन्व्हॉल्व दिसतंय.
पूर्ण इन्व्हॉल्व आहे. दहा तारखेचे सीसीटीव्ही फुटेज आहेत आमच्याकडे, जो की दलित बांधव मारहाण झालती तो पाया पडतोय पी आय साहेबांच्या की माझी तक्रार घ्या, माझी तक्रार घ्या.
हम्म हम्म हम्म.
रात्रीचे दहा वाजले पण तक्रार घेतली नाही. तीच तक्रार खून झाल्यानंतर बारा तारखेला घेतली.
हम्म
खंडणीची त- जी अ, विषय आहे खंडणीचा तो अकरा तारखेला घेतला.
हम्म.
म्हणजे खून केल्यानंतरच हा तक्रारी घ्यायचा क्रम चालू झाला.
हम्म. हम्म.
नाहीतर अजिबात त्यांना कोणी दाद देत होतं ना कोणी फिर्याद घेत होतं.
बर, अ, धनंजय देशमुख, आता कोर्टामध्ये केस उभी झालेली आहे, युक्तिवाद सुरू झाला आहे. तुमच्याच मागणीनुसार विशेष सरकारी वकील म्हणून अ, उज्ज्वल निकम यांना देण्यात आलेला आहे. त्यांचे सहकारी बाळासाहेब कोले हे सुद्धा चांगले वकील आहेत, कारण उस्मानाबाद बीड पट्ट्यामध्ये त्यांचा लौकिक आहे. मला तुम्हाला आता एक प्रश्न विचारायचा आहे. तुम्हाला आत्ता गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या केसला घेऊन काय मागणी करायची?
मुख्य मागणी अशी आहे की krishna andhale हा लवकरात लवकर, आम्ही आंदोलन करणार सोळा तारखेला, त्याच्या अगोदर अटक करा, ही पहिली मागणी.
हं. हं.
दुसरी मागणी, एवढ्या मोठ्या प्रकरणामध्ये, एवढ्या सेन्सिटिव्ह प्रकरणामध्ये, सगळ्या महाराष्ट्राला माहीत असलेल्या प्रकरणामध्ये ज्या आरोपी हे जे आहेत प्रमुख आठ नऊ, त्या आरोपींना ज्या साखळीने सांभाळलं, ज्या आरोपींच्या अं, संपर्कात हे सतत होते, त्या लोकांना य- कायद्याचा कचाटा किंवा त्याच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना कठोर कारवाई झाली पाहिजे, हा दुसरा विषय.
हं. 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 हं, हं, हं. हं. हं.
तिसरा विषय मुख्य,
हं.
झेल प्रशासनाने ज्या पद्धतीनं आरोपींना ट्रीटमेंट दिली,
हं.
ती ट्रीटमेंट दिली अं, असताना त्यावर त्यांचं कुठलं झेल बदलायचा विषय नाही आला.
हं.
बाकीचे आरोपी तिथे गेल्यावर त्यांना शिफ्ट केलं गेलं, पण ह्यांना शिफ्ट केलं नाही. प्रत्येकी ह्या दोघांना आठपैकी सोलापूर, आर्थर रोड, नागपूर इथं ट्रान्सफर करण्याचा अर्ज आमचा त्या दिवशी असेल तरच आम्ही आंदोलन थांबवू, नाही तर आम्ही आंदोलन थांबवणार नाही.
हं. हं. हं.
रस्ता रोकोसाठी मी स- स्वतः वैभवी बसणार आहे.
हं.
हे आमचं अठरा सोळा तारखेच्या अगोदर केलं तर आम्ही पुढचा निर्णय घेऊ, नाही तर ह्या निर्णयावर आम्ही ठाम आहेत. हे आमच्या निर्णयाला योग्य उत्तर द्यावं आणि ह्याच्यावर कायदेशीर प्रक्रिया राबवावी.